गडगे महाराज यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी झाला गाडगे महाराज हे गोरगरीबिदलित यांच्या मधील अज्ञान अंधश्रद्धा अस्वच्छता यांचे उद्घाटन यांचे ये, उच्चाटन करण्यासाठी कार्य करणारे समाजसुधारक होते कीर्ती दोंडा पाणी देव रोकडा सज्जने असे सांगत दिनदुबळे अनाथ अपंगांची सेवा करणारे थोर संत म्हणजेच गाडगे बाबा देवळात देव देवळात देव जाऊ नका मूर्तीपूजा करू नका सावकाराचे कर्ज काढू नका का, अडणी राहू नका असे सांगणारे संत गाडगे मंत्र तंत्र पोती पुराणे देवदेवस्की चमत्कार असल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका अशी शिकवण आयुष्यभर त्यांनी लोकांना दिली माणसात देव शोधणाऱ्या या संतांनी अनाथ अनाथाश्रालय धर्मशाळा आश्रा आश्रम व विद्यालय सुरू केले रंजले गांजले दिन दुबळे अपंग अनाथ हेच त्यांचे दैवत असतात या दैवतातच गाडके बाबा धर्म असात डोक्यावर झिंजा त्यावर खापराच्या तुकड्याची टोपी एका कानात कवडी तर दुसऱ्या कानात फुटक्या बांगडीची काच एका हातात झाडू दुसऱ्या हातात मडके असा त्यांचा वेश असे समाजातील परंपरा करण्यासाठी त्यांनी आपले आयुष्य वेचले संत गाडगे महाराजांचे बालपण हे अमरावती जिल्ह्यातील शेंडगाव येथे झाले त्यांचे पूर्ण नाव डेंबोजी झुंगररावजी दानोळकर होते ते त्यांच्या आईच्या माहेरी मूर्ती मूर्तीजापूर तालुक्यातील दापुरे येथे त्यांच्या मामाकडेच त्यांचे बालपण गेले त्यांच्या मामाची बरीच मोठी शेती जमीन होती लहानपणापासूनच त्यांना शेतीस रस होता विशेषत गुरांची निगा राखणे त्यांना फार आवडत असे त्यांचे वडील झुंगररावजी हे परीट होते आई सुखुबाईने त्यांचे नाव डेंबोजी असे ठेवले होते डेंबोजी लहान असतानाच त्यांच्या वडील दारुचा व्यसनापायी मृत्युमुखी पडले त्यामुळे घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्याने लहानपणापासूनच गुरे राखणे नांगर चालवणे शेतीवाडी करणे अशी कामे ते करत असत त्यांना कामाची खूप आवड होती स्वच्छता हा त्यांच्या त्यांचा विशेष गुण होता डेंबूजी लग्न लहानपणी झाले होते त्यांना चार मुली होत्या पण ते संसारात ते संसारा फारसे रमले नाहीत घरदार सोडून अवघ्या समाजाचा संसार सुखासाठी ते घराबाहेर पडले सामाजिक सामाजिक सुधारणा अठराशे ब्याण्णव साली त्यांचे लग्न झाले त्यांच्या मुलीच्या बारशाच्या दिवशी त्यांनी प्रमाणे दारू व मटणाच्या जेवणाऐवजी गोडधोडाचे जेवण दिले होते हा त्या काळातील परंपरेला दिलेला छेद होता गावात काही कोणाचे आडले नडले काम करायचे तर गाडगे महाराज स्वतःहून पुढे येत असत सार्वजनिक हिताची कामे सर्व कुठून केली पाहिजेत हा धडा त्यांनी मिठल्या तोंडी दे गावकऱ्यांना शिकविला दिनांक एक फेब्रुवारी एकोणीसशे पाच रोजी त्यांनी घरादाराचा त्याग करून सं संन्यास स्वीकारला त्यांनी तीर्थाटन केले अनेक ठिकाणी भ्रमण केले वनवासातही त्यांनी ते लोकसेवेचे वृत्त सोडले नाही कोठे कोणी कोणी अडचणीत सापडलेल्या सापडलेल्या असल्यास त्यांना आपण होऊन मदत करायला धावायचे मदत करून कोणत्याही फाळाची अपेक्षा न ठेवता आपल्या वाटेने निघून जायचे हात्यांचा खा, खा असायचा ते सतत एक कटाराजवळ बाळगायचे अंगावर गोंधळी वजा फाटके तुटके कपडे आणि हातात एक फुटके गाडगे असा त्यांचा वेश असायचा त्यामुळे सत लोक लोक त्यांना गाडगे बाबा म्हणून लागले ते गावात जातो गाव झाडून स्वच्छ करीत सार्वजनिक स्वच्छता अंधश्रद्धा निर्मूलन हे तत्वे समाजात रुजविण्यासाठी त्यांनी स्वतः सातत्याने सक्रिय राहून जीवापाड प्रयत्न केले समाजातील अंधश्रद्धा अज्ञान बोळ्या बोळ्या समजती आणि रूढी परंपरा दूर करण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वेचले यासाठी त्यांनी कीर्तनाच्या मार्गाचा अवलंब केला आपल्या का कीर्तना ते श्रोत्यांनाच विविध प्रश्न विचारून त्यांना त्यांच्या अज्ञानाची दुर्बंधी व दोषांची जाणीव करून देत असत त्यांचे उपदेशही साधे सोपे सरळ असत चोरी करू नका सावकाराकडून कर्ज काढू नका व्यसनांच्या आरे जाऊ नका देवधर्माच्या नावाखाली प्राण्यांची हत्या करू नका जातीभेद व अस्पृश्यता पाळू नका असे आपल्या दगडात नसून तो माणसात आहे असे ते ते प्रयत्न केला संत तुकाराम महाराजांना आपले गुरु मानेत मी कोणाचा ना गुरु नाही मला कोणी शिष्य नाही असे ते कायम साध्या बळ्या लोकांना समजण्यासाठी ते, लो ते ग्रामीण भाषेचा वापर करत असत गाडगेबाबांनी संत तुकारामांच्या नेमक्या अभंगाचा मुबलक वापरही वेळोवेळी केला देवगोळ्या माणसांपासून ते शहरी ना, नास्तिकापर्यंत कोणत्याही वयोगटातील लोकांना गाडगे बाबा आपल्या कीर्तनात समज सहजपणे गुण वु, गुंतवून ठेवत वुन्त आपले तत्त्वज्ञान पटवून देत त्यांच्या कीर्तनाचे शब्दचित्र उभे करणे माझ्या माझ्या बाहेरचे काम आहे असे उद्गार बाबांचे चरित्रकार प्रबोधनकार ठाकरे यांनी काढले होते त्यांनी नाशिक देव आळंदी व पंढरपूर या धार्मिक क्षेत्राच्या ठिकाणी धर्मशाळा बांधल्या गोरगरीब जनतेसाठी छोटी मोठी रुग्णालये बांधली अनेक नद्यांसाठी घाट बांधले अतिशय गरीब अपंग व अनाथ लोकांसाठी अन्नक्षेत्राची व्यवस्था केली कुष्ठरोग्यांसाठी सेवा केली सेवा केली महाराष्ट्रातील संत परंपरेबाबत ज्ञानदेव ज्ञान रचिला पाया तुका झाला शे कळस असे म्हणणे म्हटले जायचे संत गाडगे बाबांच्या कार्यामुळे या कळसावर गाडगे बाबांनी वीसव्या शतकात कर्मयोगाचे ध्वजा चढवली असे म्हटले जाते मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करा थँक्यू